हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. जागतिक महिला आरोग्य दिन 28 मेला साजरा करण्यात येतो आणि गुगलवर थोडं मी सर्च केलं, त्यात मला असं समजलं की 1987मध्ये कोस्टारिका येथे Women's Global Network for Reproductive Rights च्या सदस्यांच्या बैठकीत 28 मे रोजी हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आली. आणि 1999मध्ये दक्षिण आफ्रिकेत या दिवसाला अधिकृत मान्यता मिळाली. आणि महिलांच्या लैंगिक आणि पुनरुत्पादक आरोग्य आणि अधिकार यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे वेगवेगळे चर्चासत्र, कार्यशाळा आणि त्या बाबतीतल्या काय समस्या आहेत त्यांच्यावर उपाय, त्यांना मिळणाऱ्या सुविधा, महिलांच्या आरोग्यासाठी योग्य उपाययोजना, महिलांच्या आरोग्याच्या हक्कांसाठी जनजागृती करणे, उत्तम आरोग्याबद्दल जनजागृती करणे हा त्यामागील उद्देश होता. आणि आता मला सांगा, हे तेव्हाचं ठीक होतं, बरोबर आहे, याची गरज होती. आणि चर्चासत्र भरवणं किंवा ते अधिकारांबद्दल त्यांना जागृत करणं, कारण पूर्वी हे काहीच नव्हतं. इवन आजी पण आमची सांगते की तिचं 8व्या 9व्या वर्षी लग्न झालं, म्हणजे पिरियड्स पण येत नव्हते तिला. त्याच्यानंतर घरी इथे सासरी आल्यावर सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. त्याच्यानंतर एवढी 8-9 मुलं झाली, त्याच्यातली 6च वाचली. शिक्षणाचा अभाव, त्याच्यामुळे काहीच माहिती नाही, आरोग्य सुविधांबद्दल आनंदी आनंद आणि हा असा सगळा प्रकार, त्यामुळे पूर्वीचं आपण हे समजू शकतो. आणि आताचं काय आहे, पण <laughs> आता पण या गोष्टीची गरज आहे की नाही. आणि परत काय म्हणतात ना, मी माझ्या मुद्द्यावर आली की एक सर्टन वय झालं किंवा 50शी नंतरच आरोग्याकडे लक्ष द्यायचं असा ना आपला खरंच आहे हा सर्वसाधारण समज झाला आहे, कदाचित माझा पण होता तो. आणि या सगळ्या जसं मी गुगलवरची माहिती तुम्हाला वाचून दाखवली की ही जागतिक महिला आरोग्य दिन साजरा करणं, त्याच्या पाठची कारणं किंवा त्या संदर्भात जागृती करण्यासाठी किंवा त्याची माहिती देण्यासाठी वेगवेगळे चर्चासत्र, कार्यशाळा ठेवल्या जायच्या. पण मी तर म्हणते त्याची गरज आत्ता पण आहे, कारण आपल्या अगदी हाकेच्या अंतरावर जिम आहे म्हणा किंवा एक्सरसाइजची काहीही साधनं आपल्या हाकेच्या अंतरावर आहे, तरी आपण वेळ काढत नाही. आणि त्याला मुख्य कारण हेच आहे की आता माझ्या शरीरात ताकद आहे, त्यामुळे मी आपलं माझं माझं सगळं व्यवस्थित करते, मला काही गरज नाही, किती वजन वाढलेलं असू दे किंवा काही थोडंफार बरं नाही तर चला गोळ्या घ्या आणि प्रश्न मिटवा, असं आपली मेंटॅलिटी झाली. पण हे अतिशय चुकीचं आहे. मी तर म्हणते की अशा कार्यशाळा किंवा असे वेगवेगळे सत्र किंवा चर्चासत्र म्हणजे आणि असे काही ना काही छोटे मोठे प्रोग्राम ना सतत गव्हर्मेंटने पण आयोजित केले पाहिजे, म्हणजे ना कंपल्शन केलं पाहिजे. जिथे बिल्डिंगमध्ये किंवा कुठे ज्या एरियात राहत आहेत तिथे काही काही असे प्रोग्राम कंपल्सरी केलेच पाहिजे आणि कंपल्सरी तिथे हजेरी लावली पाहिजे महिलांनी, मुख्य म्हणजे. बाकी शॉपिंगला सांगा, एका पायावर तयार. अर्थात मी त्याच्यात इन्क्लूड आहे, मी काय तुम्हाला नाही नावं ठेवते. मी तर त्यासाठी असं म्हणेन की आपण घरातूनच याची जेव्हा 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 एखादी गोष्ट कळते ना आपल्याला तर तेव्हापासून त्याची सुरुवात करायची. असं काही नाही आहे की आता कधी करू सुरुवात किंवा अरे हे तर लहानपणापासूनच किंवा आधीपासूनच लक्ष दिलं पाहिजे होतं, तर आता काय करू, जाऊ दे, सोडून दे, जे होईल ते बघू. नाही, जेव्हापासून लक्षात येईल की आपल्याला खरंच गरज आहे आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याची किंवा ज्या पण सुविधा उपलब्ध आहेत त्या सुविधा आत्मसात करून उत्तम आरोग्य ठेवण्याची. कारण आपलं आरोग्य उत्तम असेल ना, आणि मी एक मार्क केला, आपण घरातल्या बाईने एखादी गोष्ट व्यवस्थित केली ना की ते पूर्ण घर करायला लागतं, पूर्ण घर त्या बाबतीत जागृत होतं. त्यामुळे सगळ्यात मोठी जबाबदारी तर आपली आहे, कारण आपण फार लाड करतो मुलांची खाण्यापिण्याच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत म्हणजे. पण लाड करावे, पण ते कधी कुठे कसे करावे ना याची पण एक काहीतरी आपण सीमा आखून घ्यायची. खाण्यापिण्याच्या बाबतीत घरचं जे अन्न आहे शिजवलेलं ते खाल्लंच पाहिजे. सगळ्या प्रकारच्या सीझनल फळं, भाज्या हे खाण्याचं कंपल्शन ठेवलं पाहिजे. आणि ऐकतात मुलं आईचं की भले लाडाने, प्रेमाने किंवा दमदाटी करून किंवा काहीतरी आमिष देऊन कसंही करा, पण कराच. आणि या आरोग्याच्या बाबतीत तर मी म्हणते लहानपणापासूनच सुरुवात केली पाहिजे. अगदी मुलांचं म्हणजे ह्याच्यात मुलगा किंवा मुलगी असा काहीच भेदभाव नाही, सगळ्यांच्याच बाबतीत. भले 28 महिला जागतिक महिला आरोग्य दिन आहे, त्या निमित्तानेच मी हा करते. आता हा माझा व्हिडिओ आधी येतो का नंतर येतो मला काही तेवढा अंदाज नाही आहे, पण ठीक आहे. तर घरातल्या मुलं म्हणजे अगदी मुलींच्या बाबतीत मी म्हणेल की पिरियड्स चालू होण्याच्या पूर्वी, त्याच्यानंतर मुलांमध्ये पण काही शारीरिक बदल होत आहेत, मानसिक बदल होत आहेत, त्याच्याकडे अगदी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आणि आयांचं ना जनरली असतं लक्ष, आया देत नाही किंवा दुर्लक्ष करतात असं नाही, आयांचं बरोबर लक्ष असतं, पण काय म्हणतात ना, उत्तम आरोग्यासाठी आयाच आधी जागृत नसतात. तर म्हणजे त्यांना आपलं वाटत असतं की हा सगळ्यांच्या तब्येत उत्तम राहावं, कोणी काय आजारी आहे तर अगदी दिवस रात्र ते त्यांच्या पाठी मेहनत घेतील. अरे पण त्याच्यासाठी आणि काही गोष्टी ज्या आवश्यक आहेत की उत्तम खाणं किंवा एक्सरसाइज याच्यावर भर दिला पाहिजे. आणि मी जसं म्हटलं की अगदी teenage म्हणजे मुली तर पिरियड्सला बसण्याच्या आधीपासून या गोष्टींकडे लक्ष द्यावं. आणि पूर्वी आमच्या वेळेस म्हणजे आम्हाला असं कधीच त्रास जाणवला नाही की पिरियड्स कुठे काय कधी सुरू झाले ते कळलं नाही आणि टचवूड कधीच काही त्रास झाला नाही. पण आजकाल आपण बघतो की सतत पिरियड्सच्या वेळेस आधी नंतर किंवा पिरियड्स चालू असतानाही मुलींना खूप त्रास होत असतो, अगदी कळवळत असतात पोट दुखतं म्हणून. पण अशीच औषधं पाणी घेऊन परत तो आजार महिनाभर थांबवायचा आणि परत महिन्याभराने तो त्रास सहन करायचा. त्याच्यापेक्षा काय हरकत आहे की व्यवस्थित यासाठी डॉक्टरांचा सल्ला, तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. त्याच्यानंतर त्याच्यासाठी योग्य खाणंपिणं काय आहे आणि घरातलं उत्तम फूड, घरातलं फूड हे अतिशय उत्तम, कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्याच्यात चमचमीत पदार्थ केले ते सुद्धा उत्तम आहेत. म्हणून घरातच आपण जे बाहेर काय काय खातो ना घरात गोष्टी, ते आपल्या आईलाच सांगायच्या की कर, आणि आया करतात बिचारा हौशीने. कारण मी माझं सांगते ना, पूर्वी अजिबात आम्ही बाहेरचं खायचो नाही, मधल्या वेळात खात होतो, आता परत पूर्ण स्टॉप केलेलं आहे. तर सगळे पदार्थ घरीच बनवायची मी. आणि हां म्हणजे माझं नको कौतुक, तर असं की घरच्या घरी बनवलेले पदार्थ आपण व्यवस्थित आपण मुलांना खायला घातलेच पाहिजे. आणि सीझनल फळं, भाज्या, सगळ्याच प्रकार तो जास्त महत्त्वाचा आहे. आणि मी म्हणत होती की आम्हाला असं कधीच जाणवलं नाही त्रास, तर मे बी आमचं खाणं पिणं आम्ही अगदी सगळं सोनं खायचो, पण घरातलंच असायचं ते, बाहेरचं काहीच नाही. आई सगळं बनवायची आणि घरातच खायचो. त्याच्यानंतर व्यायाम आमचा व्हायचा, आम्ही शाखेत जायचो, योगासनं करायचो. त्याच्यानंतर मैदानी खेळ आहे, सायकल चालवणं, दोरीवरच्या उड्या, पारंब्यांना झोके पण घ्यायचो. असे काय काय आमचे काय म्हणतात ना शारीरिक खेळ असायचे. आणि मे बी ते शारीरिक खेळ असल्यामुळे शांत झोप लागणं आणि मानसिक स्थिती चांगली राहणं याच्यासाठी याचा फार मोठा वाटा असावा असं माझं मत आहे. कारण तो अनुभव घेतलाय म्हणून सांगते. तर तुम्ही सुद्धा आपलं मुलांना व्यवस्थित खाणं पिणं किंवा एक्सरसाइज, योगा आणि काय लहान मुलं आहेत तर जिमला पाठवणं नाही, ते अजिबात अयोग्य आहे, ते मी नाही म्हणत. पण योगासनं आहेत किंवा खेळणं आहे किंवा आपल्याला सध्या काय ग्राउंड आणि हे ते तेवढं उपलब्ध नाही आहे, तर अशी फिजिकल व्यवस्थित आपली हालचाल होईल अशा वेगवेगळे क्लासेस पण असतात आणि अगदी आपल्या घराच्या जवळपास असतात, शाळांमध्ये असतात. तर तिथे पण आपण ते मुलांना तेव्हापासून म्हणजे लहान वयापासूनच त्यांच्या डोक्यात आपण घातलं पाहिजे की व्यवस्थित खाणं आणि व्यवस्थित एक्सरसाइज. आणि मला पूर्ण विश्वास आहे की मुलं लहान असतात ना तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींना व्यवस्थित त्यांना सांगायच्या, आणि पटवून द्यायच्या, व्यवस्थित माहिती द्यायची. आणि अगदीच काय असं असेल ना की मुलं नाहीच ऐकत आहेत तर कधीतरी डॉक्टरांकडे पण घेऊन जावं त्यांना आणि सांगावं. कसला आवाज येतो एवढा? काय एक एक आजकाल बाईक निघाल्या आहेत ना, भूम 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 चालवत असतात. ठीक आहे, आता पावसाळा आहे, सगळ्यांनी आपली काळजी घेऊन वाहनं चालवावी. तर असं की तब्येतीची, अरे यार बस ना, किती वेळा इकडनंच जायचं यायचं आहे वाटतं त्याला. ठीक आहे, तर 2 मिनटं थांबूयात का? बिल्डिंगमध्येच आहे खाली, पावसामुळे थंड पडते ना गाडी, ती स्टार्ट नाही होते वाटतं त्यांची, म्हणून ते आपले चालू. थांबावंच जरा. चला, शांतता आहे तोपर्यंत थोडंफार आपला व्हिडिओ पुढे जाऊ देऊयात. आणि तेच म्हणत होती मी की वयाची वाट बघू नका किंवा काहीतरी आजारी पडण्याची वाट बघू नका, त्याच्या आधीच आरोग्याकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि जे योग्य आहे ॲक्शन घेणं त्यासाठी ती घ्या. आपण म्हणतो की आपल्याला खूप अवेलेबल आहेत गोष्टी, पूर्वी नव्हत्या आणि माहिती नव्हतं, शिक्षण नव्हतं. आज आपल्याकडे सगळ्या सुविधा आहेत, आपल्याला पाहिजे तसं आपण सगळीकडून माहिती घेऊ शकतो आणि ते अप्लाय करू शकतो. आजही काही काही भागात असं आहे की या महिला आरोग्याबद्दल माहिती नाही आहे किंवा अज्ञान आहे किंवा योग्य सुविधा नाही आहेत किंवा व्यवस्थित माहिती पुरवली जात नाही आहे, हा सगळा प्रकार आहे. तर आपल्याने जेवढं शक्य आहे तेवढं आपण आपली काळजी घ्यायची, आपल्या आजूबाजूच्यांना काही ना काही चांगली माहिती द्यायची. घरात आपल्या कोणी आहेत महिला अजून त्यांच्या बाबतीत आहे, मित्रमैत्रिणी आहेत आपल्या, त्यांना पण ही माहिती द्यायची. आणि सगळ्यांचंच आरोग्य आपण व्यवस्थित, म्हणजे स्त्री असू दे पुरुष असू दे, सगळ्यांचंच आरोग्य व्यवस्थित राहील यासाठी आपण महिलांनीच अगदी कंबर कसली पाहिजे आणि आपण ते करू शकतो. ॲटलिस्ट कोणाला चांगलं सांगून बोलून सतत टोचून बोलणं असं नाही आहे, पण त्याचं काहीतरी महत्त्व पटवून देणं आणि जेवढं शक्य आहे ना तेवढं करावं. आणि माझा हा सध्या आवडीचा विषय झाला आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी पण सांगतीलच की हो, ही फार पाठी लागते की हे करा ते करा ते करा. पण अर्थात मी अनुभव घेतला आहे म्हणून तुम्हाला सांगते आणि तुम्ही करा आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा एकच दिवस जागतिक महिला आरोग्य दिन पाळण्यापेक्षा आपण रोज हा पाळला पाहिजे आणि रोज थोड्याफार काहीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी आत्मसात करायच्या आणि त्या आपल्या लाईफमध्ये आणायच्या, आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाच्या. असं सगळ्यांनीच ठरवलं ना तर मी सांगते की बऱ्यापैकी सगळ्यांच्या तब्येती उत्तम राहतील आणि त्याचा फायदा आहेच मग सगळ्यांना. शरीर आपलं व्यवस्थित असलं की मन पण प्रसन्न राहतं आणि मग सगळ्या गोष्टी आपण खूप छान प्रकारे करू शकतो. आणि सगळ्यात साधी सिंपल गोष्ट ना रोजची करण्यासारखी की प्राणायाम. प्राणायामाचे 3-4 प्रकार आहेत, ते रोज करा. फिरायला जाणं आहे, स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहेत. तर या अगदी फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या करा आणि त्याच्याने किती फरक पडतो ते बघा.
आणि रोजची मेहनत म्हणा किंवा वयोमानानुसार किंवा धावपळीनुसार रोजच्या बारीक सारीक गोष्टी असतात. हात दुखतो, पाय दुखतो, कंबर दुखते आणि याच्यासाठी ना खरंच खूप अशी रोजची छोटी छोटी आसनं पण केली ना एक 15-20 मिनटं तरी खूप होतं. आणि आता 28 तारखेपासून मी माझ्या रोजच्या रुटीनमध्ये आणि काही योगासनं ॲड करणार आहे की ज्याच्याने शरीराची मुवमेंट्सही व्यवस्थित होईल. आणि काल मी किडनीसाठी, किडनी व्यवस्थित राहावी आपली यासाठी पण काही एक्सरसाइज बघितल्या आहेत, तर त्या पण मी करणार आहे. हा माझा 28 तारखेचा संकल्प असणार आहे की नवीन एक्सरसाइज ॲड करायच्या, त्या मी करणार आहे. आणि हा माझा व्हिडिओ बघून तुम्ही पण उत्तम आरोग्यासाठी काय ठरवलं आहे हे माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि आज मी आता इथेच थांबते. परत एक छान व्हिडिओ घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.